नमस्कार मित्रांनो, मी गेल्या आठवड्यात जे म्हटलं होतं की तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव हा मराठ्यांच्या इतिहासातील काळा दिवस आहे आणि ओबीसींची तेवढी संख्या नसताना सुद्धा शरद पवारांनी आणि छगन भुजबळांनी संगनमत करून कटकारस्थान रोखून मराठ्यांच्या हक्काचं सोळा टक्के आरक्षण हे ओबीसीमध्ये घातलेले आहे. आणि त्यानुसार काल परवा एक सर्वे आलेले, तर त्या सर्व सर्वेंचे तुम्हाला अहवाल सांगतो आणि मग तुम्हाला हे पटेल, हे शिक्कामोर्तब होईल की हे सोळा टक्के आरक्षण मराठ्यांचंच आहे. आम्ही ओबीसींचं मागत नसून जे आमच्या हक्काचं ओबीसींकडे गेलेलं आहे तेच परत आमचं आम्हाला हक्काचं परत द्या असं आमचं म्हणणं आहे. नॅशनल सॅम्पल सर्वे दोन हजार एकोणीस सांगते एकोणचाळीस टक्के ओबीसींची लोकसंख्या maharashtraत. सरळ प्रणाली सांगते बत्तीस टक्के आहे. केंद्रीय सामाजिक न्याय विभाग दोन हजार एकवीसचा सर्वे सांगतो तेहतीस टक्के आहे आणि शालेय शिक्षण विभाग maharashtra सरकारचा सांगतो तेहतीस टक्के आहे आणि नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेक्षण ग्रामीण भागात सांगते तीस टक्के आणि शहरी भागात ओबीसींचा आकडा सांगतोय चोवीस टक्के. याचा अर्थ स्पष्ट आहे, बाकीचं सगळं आरक्षण आमचं होतं, आमचं आहे आणि आम्हाला ते मिळालं पाहिजे.
तर मंडळी, हे होते नामदेवराव जाधव, त्यांच्या फेसबुक वॉलवरचा हा व्हिडिओ आहे आणि शरद पवारांच्या संदर्भातलं त्यांचं मत त्यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरती व्यक्त केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण न मिळण्याचं एकमेव कारण त्यांनी शरद पवार हे आहे असं त्यांच्या या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. त्याचे काही त्यांनी उदाहरणं देखील दिलेले आहेत, कुठल्या साली काय घडलं आणि कोणत्या साली काय घडलं हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर शरद पवार आणि ओबीसी हे कशा पद्धतीनं ते उपयोग करून घेतात, ओबीसी दाखल्याचा शरद पवार कशा पद्धतीनं उपयोग करून घेतात हे देखील त्यांनी त्यांच्या या व्हिडिओमधनं सांगितल्याचं आपण ऐकलेलं आहे. तर शरद पवार हे खरंच या सगळ्या गोष्टींमध्ये तितके कारणीभूत आहेत का? शरद पवारांनी ज्या पद्धतीनं आपलं राजकारण केलं आणि स्वतःला ओबीसी म्हणवत त्यांनी आयुष्यभर ओबीसीचा दाखला हा देत आपलं राजकारण चालू ठेवलं, ते खरंच तसं तितकं शक्य आहे का? किंवा नामदेवराव जाधव ज्या पद्धतीनं शरद पवार यांच्याबद्दल ओबीसीच्या प्रकरणात बोललेले आहेत त्या प्रकरणाबद्दल तुमचं मत तुम्हाला काय वाटतं हे देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पण तत्पूर्वी बीबीसी मराठी या वृत्तसंस्थेने एक विस्तृत असा लेख त्यांच्या वेबसाईटवरती दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ओबीसींना आरक्षण कसं मिळालं, काय मिळालं, कधी मिळालं याच्या सविस्तर तारखेनुसार नोंदी त्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. तर मंडळी, त्यानुसारच आम्ही तुम्हाला काही गोष्टींच्या आणि काही महत्त्वाच्या नोंदी सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही श्री नामदेवराव जाधव यांचे आभारी आहोत की त्यांच्या या व्हिडिओमुळे हा सगळा प्रकार आज आपण समोर घेऊन येत आहोत. सौजन्य आहे नामदेवराव जाधव आणि त्यांच्या फेसबुकच्या वॉलवरून. तर बघूयात बीबीसी मराठी या वृत्तसंस्थेने केलेला ओबीसी आरक्षणाच्या संदर्भातला हा एक विस्तृत असा लेख आणि त्याचा हा धावता आढावा.
ओबीसींना आरक्षण कधी मिळालं? maharashtra त एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी maharashtra जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्ट हा कायदा अस्तित्वात आला. जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद गट पातळीवर पंचायत समिती गट आणि गाव पातळीवर ग्रामपंचायत अशा रीतीने त्रिस्तरीय पंचायत राजची स्थापना करण्यात आली. maharashtra पंचायत राजची अंमलबजावणी करणारं देशातील नववं राज्य हे maharashtra ठरलं. आणि या दरम्यान ओबीसी या प्रवर्गाला कशा पद्धतीने आरक्षणाचा लाभ मिळाला हे आपण काही मुद्द्यांवरनं आज जाणून घेऊयात. तर मंडळी, एकोणीसशे ब्याण्णव साली देशात मंडल आयोग लागू झाला. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली maharashtra जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये दुरुस्ती करण्यात आले आणि कलम बारा दोन सी समाविष्ट करून इतर मागासवर्गीयांना सत्तावीस टक्के राजकीय आरक्षणाची तरतूद करण्यात आली. म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सत्तावीस टक्के उमेदवार हे मागासवर्गीयांमधून ओबीसी असणं बंधनकारक करण्यात आलं. तर एस सी एस टी प्रवर्गाचं आरक्षण हे घटनात्मक आहे, तर ओबीसींचं राजकीय आरक्षण हे राज्याच्या विधिमंडळाने दिलेलं वैज्ञानिक आरक्षण आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. वैज्ञानिक म्हणजे राज्याच्या कायदेमंडळाने कायद्यांद्वारे तयार केलेलं आरक्षण. ओबीसी आरक्षण रद्द का झालं? एकोणतीस मे दोन हजार एकवीस रोजी सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आला. यामध्ये सुप्रीम कोर्टाने वाशिम, भंडारा, अकोला, नागपूर आणि गोंदिया या पाच जिल्ह्यांमधील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी उमेदवारांचं आरक्षण रद्द केल्याचं म्हटलेलं आहे. तर हे आरक्षण त्यावेळेस सुप्रीम कोर्टाकडून रद्द करण्यात आलेलं होतं. तर मंडळी, ओबीसी आरक्षण कलम बारा दोन सी नुसार ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षणाची तरतूद आहे. पण पाच जिल्ह्यांमध्ये ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण दिल्याने आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा राखली जात नव्हती. यावर आक्षेप घेत विकास कृष्णराव गवळी यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केलेली होती. या याचिकेवर चार मार्च दोन हजार एकवीस रोजी सुप्रीम कोर्टाने अंतिम निर्णय दिला. सुप्रीम कोर्टाच्या चार मार्च दोन हजार एकवीस रोजीच्या या निर्णयाच्या विरोधात maharashtra सरकारने पुनर्विचार याचिका दाखल केली. मात्र पुनर्विचार याचिका एकोणतीस मे दोन हजार एकवीस रोजी सुप्रीम कोर्टाने फेटाळली आणि चार मार्च दोन हजार एकवीस रोजीचा निर्णय कायम ठेवत ओबीसींचं maharashtra तलं अतिरिक्त राजकीय आरक्षण संपुष्टात आणलं. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आणि एस सी एस टींचे मिळून पन्नास टक्क्याहून अधिक आरक्षण देता येणार नाही असं म्हणत सुप्रीम कोर्टाने ओबीसी उमेदवारांची निवडणूकच रद्द केली. सुप्रीम कोर्टाच्या राज्य सरकारला तीन सूचना आहेत. त्यापैकी चार मार्च दोन हजार एकवीस रोजी या याचिकेवर निर्णय देताना सुप्रीम कोर्टाने ओबीसींचं स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं राजकीय आरक्षण रद्द करताना राज राज्य सरकारला उद्देशून दिलेल्या अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत.